नंतर ह्याला फंक्शन्स आहेत, तुम्ही रिमोट वरती सुद्धा ह्याला ऑपरेट करू शकता. त्याच्यानंतर ह्याची वेट कॅपॅसिटी 60 kg मधल्या सायकल्स आहेत. 3 to 5 years पर्यंत तुम्ही जशी हाईट डिपेंड असेल त्याच्यावर तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्यानंतर लेडीज मॉडेल हवं असेल किंवा बार्बी मुलीला आवडतं, पिंक कलर फेवरेट आहे, तर त्याच्यामध्ये पण सायकल आहे ह्याच्यामध्ये.
तरी ताई ना आपला या सायकल बसून पण दाखवते.
हो, नाही.
तर नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, हर्षद साखरकर ब्लॉग या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्र, डोंबिवलीला आलो आज, डोंबिवली ईस्टला आलोय आणि मंजुनाथ स्कूलच्या बाजूलाच आहे ना एक युनायटेड ट्रेडर्स म्हणून सायकलचं आहे ना.
तर मित्र, आता ना आपण या स्टोअरमध्ये आतमध्ये जाऊया. ही तुम्हाला फ्रंट बाजू दाखवतो या युनायटेड ट्रेडरची. तर आतमध्ये जाऊन आपण सर्व प्रकारच्या सायकलींची, इलेक्ट्रॉनिक वगैरे सायकलींची तुम्हाला माहिती देणार आहोत. तर चला मित्रो, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया.
तर हे बघू शकता इकडे ना वरती हे इलेक्ट्रिक गाड्या आहेत सर्व आणि टॉईज आहेत म्हणजे लहान मुलांसाठी. आपल्याला ना ते आता सर आहेत ना स्वतः सांगणार आहेत प्रत्येक गोष्टीचे प्राइस. बघू शकता तिकडून एंड पर्यंत पूर्ण आहेत ना सायकल आणि हे सिंगलच नाही, ग्राउंडचा भाग आहे. तर आहे ताई.
हाय, नमस्कार.
हा, तर चला तो.
माझं नाव अक्षता आहे. मी युनायटेड ट्रेडर्स डोंबिवली या शॉप शोरूम मधून बोलतेय. या शोरूम मध्ये 6-7 वर्ष झाली आहे. आमच्या इथे सगळे इलेक्ट्रिक आयटम, त्याच्यानंतर skating, magic car, ride ons, tricycles ह्याच्या खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. आता इथे जे तुम्ही मॅजिक इलेक्ट्रिक आयटम जे बघत आहात, ही जीप आहे.
हा, हे वरचे जे म्हटलं तर ही इलेक्ट्रिक जीप इलेक्ट्रिक
ह्याच्यामध्ये starting age 1 year to 7 years पर्यंत आपण चालू शकतो. काय वेट कॅपॅसिटी आहे त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. आणि त्याच्यानंतर हे इंडियन आहे, 4x4 आहे. चारही चाकांमध्ये मोटार, त्याच्यानंतर 12 watt battery, 12 watt motor, charger, ह्या सगळ्या फॅसिलिटीज आहेत. आपण सेल केल्याच्या नंतर कस्टमरला सर्व्हिस सुद्धा देतो. हे आपल्या इथे रिपेअर पण होतात. ह्याच्यामध्ये बाईक आहे, जीप आहेत.
ही बाईक आहे.
ही बाईक आहे, R15 बाईक आहे.
हे आपल्याला कव्हर करून एकदा दाखवाल ना, कव्हर करून एकदा दाखवा.
4x4 आहे. चारही चाकांमध्ये याच्या मोटार आहे. त्याच्यानंतर ह्याला फंक्शन्स आहेत, तुम्ही रिमोट वरती सुद्धा ह्याला ऑपरेट करू शकता. त्याच्यानंतर ह्याची वेट कॅपॅसिटी 60 kg पर्यंत येईल.
म्हणजे 60 किलो पर्यंत त्याच्यामध्ये 60 kg, 60 kg.
60. 60, 60.
अरे वा, म्हणजे मोठा माणूस बसू शकतो.
हो. त्यानंतर ह्याला फीचर सीट बेल्ट आहे. तुम्ही aux wire, pen drive, music, lights, त्याच्यानंतर डान्सिंग, हे सगळे फीचर्स आहेत त्याच्यामध्ये. ह्याची प्राइस तुम्हाला 10,500 पासून स्टार्टिंग आहे. तुम्ही काय किती प्राइस पर्यंत घ्याल त्याच्यावरती डिपेंड आहे. 25,000 पर्यंत आहेत आपल्याकडे.
अजून कोणत्या कोणत्या व्हरायटी आपल्या सायकल वगैरे दाखवा. तर आता आपल्याला लहान ज्या त्यापासून काही आपल्याला सुरुवात करते, कितीपर्यंत मिळतात?
या किड्स सेक्शन मधल्या सायकल्स आहेत. 3 to 5 years पर्यंत तुम्ही जशी हाईट डिपेंड असेल त्याच्यावर तुम्ही ते घेऊ शकता. त्याच्यानंतर याच्यात सीट हँडल ऍडजस्टेबल आहे. ह्याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे. कार्टून्स पाहिजेत, कार्टून्स आहेत. लेडीजसाठी तुम्हाला बार्बीमध्ये पाहिजे असेल तर बार्बीमध्ये सुद्धा आहे. ह्या वरचा सायकल्स आहेत.
याची किती प्राइस?
ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 3500 पासून आहे, स्टार्टिंग आहे.
3200 पासून स्टार्ट.
5 to 6,000 पर्यंत या रेंजमध्ये येतील. त्याच्यामध्ये किड्समध्ये लेडीज हवं आहे तर मग बार्बीमध्ये पण येतं. कार्टून मध्ये हवं असेल तर शिवा आहे, मोटू पतलू आहे त्याच्यामध्ये.
आपल्याला असं फ्रंटला आपल्याला याचा पॅटर्न दाखव शिवानी.
किड्स मध्ये तुम्हाला असं प्रॉपर लेडीज मॉडेल हवं असेल किंवा बार्बी मुलीला आवडतं, पिंक कलर फेवरेट आहे, तर त्याच्यामध्ये पण सायकल आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही सीट हँडल ऍडजस्ट करू शकता आणि आफ्टर सेल सर्व्हिस पण आहे आपल्याकडे. 2 मंथ पर्यंत फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुठलाही चार्जेस नाही आहेत त्याच्यासाठी. साठी पण आपल्याकडे सायकल्स आहेत. त्याच्यामध्ये साईज ज्युनियर किड्स पासून 24, 26, 27.5, त्याच्यानंतर 700C, ह्या सगळ्या सिंगल सिंगल स्पीडचा सेक्शन आहे इथे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल स्पीडमध्ये स्टार्टिंग रेंज 5000, 5500 पासून ते 15,000, 20,000 त्या रेंजपर्यंत आहे. ह्याच्यामध्ये पण गॅरंटीज वेगवेगळ्या आहेत. एक वर्षापासून ते लाईफ टाईम गॅरंटीपर्यंत सगळे प्रोडक्ट आपल्याकडे आहेत. विथ सर्टिफिकेट आणि रजिस्ट्रेशन मध्ये पण तुम्हाला मिळेल. इलेक्ट्रिक सायकलचं सेक्शन आहे. ह्याच्यामध्ये आपल्याकडे स्टार्टिंग रेंज 35,500 पासून आहे, जी 91ची आहे आणि त्याला life time body guarantee with registration certificate पण मिळेल. त्याच्यानंतर आपल्या इथे ऑफिशियल साईटवरती जी MRP आहे त्या MRP पेक्षा पण आपण तुम्हाला डिस्काउंट करून देतो. त्याच्यानंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये 1000 to 1500 पर्यंत फ्री ऑफ कॉस्ट हाय क्वालिटीचे ॲसेसरीज मिळतात. ह्याच्यामध्ये इलेक्ट्रिकमध्ये तुम्हाला विथ गिअर हवाय तर विथ गिअर पण येतं, विदाऊट गिअर हवाय विदाऊट गिअर सुद्धा येईल. त्याच्यामध्ये ॲक्सिलेटर हाताला आहे, हे विथ गिअर आहे. त्याच्यानंतर कीज ऑन हवा असेल तर कीज ऑन मध्ये पण आहे. डिटॅचेबल बॅटरीज हव्या असतील, डिटॅचेबल बॅटरीमध्ये पण येईल.
ह्याचा बॅटरी बॅकअप कुठे आहे? याची बॅटरी ह्या सायकलची बॅटरी कुठे ठेवली?
ह्याची इनबिल्ड आहे, फ्रेमच्या आतमध्ये इनबिल्ड आहे आणि तुम्हाला डिटॅचेबल हवी असेल तर डिटॅचेबल पण आहे.
ह्याच्यामध्ये. हां हां, असं आहे.
ह्याचा विथ चार्जर आणि की पण आहे. ह्याच्यामध्ये रिलायन्स मध्ये पण आहे. रिलायन्स ह्या ब्रँडमध्ये पण सायकल आहे. त्याचा हा ॲस्ट्रा नावाने येतात त्या सायकल्स.
रिलायन्स ब्रँडमध्ये
रिलायन्स आणि 91 ह्या दोन ब्रँड्समध्ये आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज 35,500 पासून तुम्हाला लॅक्स रुपीज पर्यंत सायकल्स मिळू शकतात. त्याच्यामध्ये सुद्धा किलोमीटर्स वरती डिपेंड आहे की तुम्ही काय किती किलोमीटर तुमची डिमांड आहे त्याच्यानुसार आपल्याकडे प्राइस आहे.
म्हणजे हा असं बॅटरी बॅकअप
हो, जसं तुम्हाला किलोमीटर्स हवे असतील त्यानुसार तुम्हाला प्राइस. सेकंड थिंग म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन जी प्राइस आहे ऑनलाईनच्या प्राइसपेक्षा पण आपण तुम्हाला डिस्काउंटमध्ये देऊ.
ते आपण चालून दाखवा बघू. सेकंड आलो, सॉरी, या फर्स्ट फ्लोअरला आलो.
फर्स्ट वाले.
चल. आणि इकडे पूर्ण बॉक्स पॅकिंग, म्हणजे तुम्हाला जर कुरिअर सारखं पाठवत असेल तर इथून पॅक करून पाठवतात. अशा ऑर्डर येतात तुम्हाला डिलिव्हरी?
हो, येतात ना.
येतात.
ह्याच्यामध्ये बॉक्स इथे हाफ सेक्शन आहे ना किड्स आहे. ह्याच्यामध्ये असं ट्विस्टर आहेत, मॅजिक कार स्टेअरिंग तुम्ही राऊंड केलात ना तर ती मॅजिकली आपोआप पुढे जाते. त्याच्यानंतर ह्याच्यात म्युझिक लाईट्स पण आहे आणि हे टॉयझोन कंपनी ब्रँड मध्ये आहे. ह्याला पण ह्याच्यामध्ये स्टार्टिंग प्राइस 1200 पासून आहे.
कितीपासून स्टार्ट आहे प्राइस? 1200. ठीक आहे, ते मजबूत असते पण.
हो, हे पॅडल कार आहे, इलेक्ट्रिक सारखीच दिसायला आहे पण ह्याला पॅडल्स आहे, त्याच्यामध्ये कुठेही बॅटरी वगैरे नाहीये. हे गिफ्ट वगैरे करायला खूप चांगला ऑप्शन आहे.
हिला लाईट वगैरे
लाईट म्युझिक फक्त येईल ह्याच्यामध्ये.
आहे ना, म्हणजे छोटी बॅटरी असेल.
हा, लाईट आणि म्युझिक येणार, बसायला मस्त स्पेस आहे, पॅडल करून पुढे जाईल. ह्याच्यामध्ये फक्त इलेक्ट्रिक ऑप्शन नाहीये, ट्रायसिकल सारखंच आहे.
1000 रुपये स्टार्टिंग आहे. 1000 रुपयापासून 12, 15, 20 हजार पर्यंत.
स्कूटी आहे आता ह्याला किड्स साठी. ह्याच्यामध्ये सुद्धा पुढे दोन चाक, मागे एक चाक, मागे दोन चाक, पुढे एक चाक, ह्याच्यामध्ये सुद्धा व्हरायटीज येते. ह्या कम्प्लीट
याची कॉस्ट काय आहे, म्हणजे अंदाजे कितीपासून स्टार्ट होतो?
हे 1200 पासून स्टार्टिंग आहे, 5000 पर्यंत आपल्याकडे आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये असे कार्टून सिरीज आहेत, हे कम्प्लिटली कार्टून सिरीज मध्ये लावलेले आहेत. सगळ्या इंडियन प्रोडक्ट, हा सगळे स्केटिंग्स आहेत.
सिटिंगच येते.
हे बॉक्स पॅक आहे, तुम्हाला जसं आवडेल तसं आपण फिटिंग करून देतो. ह्याच्यामध्ये हे सगळं ISI BSI hallmark सकट आहे, ब्रँड मध्येच येईल. ह्याच्यामध्ये कार्टून्स आहेत, Tom and Jerry, Chhota Bheem, Spiderman, Dora, Hunk, princess आहे, डोरेमॉन आहे, एव्हेंजर्स आहेत. हे सगळं तुम्हाला कार्टून सिरीज मध्ये येईल. आणि बिग साईज हवे असेल तर तसं पण आहे बिग साईज मध्ये.
Big size. ह्याच्यात काय वजनाचं असतं की कसं काय इयरवर असतं? किती वेट घेईल हे टायर?
वेट वगैरेच नसतं, हाईट ऍडजस्टेबल आहे. हा, किड्स साठी तुम्ही कोणताही वापरू शकता.
ठीक आहे.
किड्स साठी ह्या ट्रायसिकल्स पण आहेत. ह्याच्यामध्ये स्टार्टिंग रेंज तुम्हाला 600 to 5000च्या रेंज पर्यंत आहेत. हे स्टार्टिंग प्रोडक्ट आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असं ब्रँडमध्ये वगैरे हवं असेल तर हे कम्प्लीट बॉक्समध्ये आहे. ह्याच्यामध्ये सेम ऍज it is जसा पिक्चर दाखवलाय, पिक्चर बघू शकता, पिक्चर जसा दाखवलाय तसं ऍज it is आतमध्ये सुद्धा येणार ह्याला.
तसंच सेम आहे.
हा, सेम 1 इयर्स पासून ते 3 इयर्स पर्यंत हे कम्प्लिटली सेफ्टी आहे. साईडला गार्ड आहे, त्याच्यानंतर पॅडल आहेत, फ्रंट अँड बॅक साईडला बास्केट आहे. त्याच्यानंतर इवा टायर्स आहेत, तुम्ही रस्त्यावर मातीवर कुठेही चालवू शकता, रस्ता माती शेतात जिथे चालव सॉलिड टायर्स आहेत, हवा वगैरे नाही.
हा, म्हणजे हवेची वगैरे गरज नाही, सॉलिड टायर.
छत्री आहे, मागचं हँडल सुद्धा आहे. तुम्हाला हँडल पॅरलल हवंय तुम्ही नंतर काढू वगैरे शकता.
ठीक आहे. ह्याच्यानंतर
तर मित्र, ह्या ताईने आपल्या गोडाऊनमध्ये पण आणले आणि मोठे मोठे कार वगैरे इथं पॅकिंग केले आहे. ह्याच्यामध्ये आता आहेत ना की एम्प्टी बॉक्स आहे?
ह्याच्यामध्ये सगळे बॉक्सेस आहेत. तुम्हाला जसं फ्रेश पीस हवा असेल, आपण फ्रेश पीस पण फिटिंग करून देतो. हा सगळा कम्प्लीट आपला स्टॉक आहे. ह्याच्यामध्ये सायकल्स, इलेक्ट्रॉनिक आयटम्स सगळं काही आहे. बुकिंग हवं असेल तुम्हाला, कुठे दुसरीकडे पाठवायचं वगैरे असेल तर डिलिव्हरी वगैरे पण आपण करून देतो. तर आता आपण आलेलो आहोत सेकंड फ्लोअर गिअर सेक्शन मध्ये. ह्या कम्प्लीट सायकल्स गिअरच्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंग प्राइस आहे ते 11,000 पासून तुम्हाला 65,000 पर्यंत रेडीमध्ये मिळेल. तुम्ही जसं बुकिंग कराल, 1 lakh to 7 lakh पर्यंत तुम्हाला सायकल अवेलेबल मिळतील. त्याच्यानंतर तुम्हाला कॅश पेमेंट आहे, कार्ड पेमेंट आहे. कार्ड पेमेंटवरती debit card EMI, credit card EMI, Bajaj finance, IDFC finance हे सगळं तुम्हाला फायनान्समध्ये पण अवेलेबल आहे.
म्हणजे जास्त कॉस्टली तर फायनान्समध्ये पण होतं.
होईल.
जास्तीत जास्त प्राइस सायकलची ही फ्रंटला जी रेड लावली ना, त्याची काय प्राइस?
ती sir KTM cycles, KTM ब्रँडमध्ये आहे.
KTM कंपनीची ही बघू शकता मित्रांनो, ही KTM कंपनीची सायकल आहे. ह्याची प्राइस किती आहे?
ह्याची प्राइस 65,000 आहे.
म्हणजे सर्वात कॉस्टली ही आहे का?
सगळ्यात कॉस्टली आता शोरूम मध्ये सध्या तीच आहे. 65,000 मध्ये.
65,000 KTM कंपनीची सायकल बघू शकता. तर मित्र, बघू शकता इकडे ना BMWच्या आतापर्यंत आपण बाईक वगैरे बघितलेलं, तुम्ही सायकल तर म्हणजे डोंबिवलीमध्ये तर मी पहिल्यांदा बघतोय. तर सांगा आता तुझ्या पद्धतीने.
ह्याच्यामध्ये डबल सस्पेन्शन फोल्डिंग सायकल आहे. तुम्ही ही सायकल फोल्ड करून तुम्हाला कुठे बाहेर घेऊन जायचं असेल तर तुम्ही तसंही करू शकता.
कॅरी करू शकता कुठे?
याच्यामध्ये हे with 21 gear, double suspension, mag wheels.
21 G.
Yes, 21 gear, double suspension, mag wheel, double disc brake मध्ये येईल. त्याच्यानंतर फॅट टायर्स हवंय, फॅट टायर्स मध्ये सुद्धा आहे आपल्याकडे.
हे लॅम्बॉर्गिनी, हे लॅम्बॉर्गिनी
ही जी लाईन आहे सायकल्स मध्ये 29 साईज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रँडमध्ये कोरॅडो आहे, वेक्टर 91 आहे, 91 आहे. ही रिलायन्सची आहे with life time body guarantee.
Reliance
Yes, ह्याच्यामध्ये सुद्धा antiviral coating, antitoxin colour with life time body guarantee. त्यानंतर हे 91चं सगळ्यात हॉट केक मॉडेल बोलतो आम्ही त्याला. शॅडो फॅक्स स्नो लेपर्ड आहे. लॉक इन सस्पेन्शन सकट आहे. खूप जास्त लोक ह्यांना लाईक्स करतात. आमच्या इथे आर्मीत जे पण आहेत, नेव्हीमध्ये वगैरे, त्यांची खूप जास्त डिमांड आहे ह्या सायकल्ससाठी.
हा, आणि कलर पण त्या
कलर सुद्धा त्या टाईपचा आहे, आर्मी ग्रीन कलर आहे. त्याच्यानंतर ही स्नो लेपर्ड लॉकडाऊन मध्ये एकेकाळी ह्याला 30 to 90 days पर्यंत वेटिंग होती. कस्टमर आमच्या इथे खूप दिवस वेटिंग साठी चाललेला स्नो लेपर्ड साठी.
लॉकडाऊन
ती स्नो लेपर्ड आहे.
आता स्पेअर मध्ये असेल
हा, त्याच्यानंतर ही कम्प्लीट अलॉयची आहे. ह्याची फ्रेम सुद्धा अलॉय मध्ये आहे. ह्याला कुठेही गंज नाही लागणार.
असं आहे, गॅरंटी देऊ शकता तुम्ही.
हो, गॅरंटी देऊ शकते.
तर मित्र, याच्यामध्ये ना ह्या सायकलचे ना खासियत काही सांगणार आहे आपल्याला. सांग बघू.
ही रिलायन्स कंपनीची सायकल आहे, रॅलेज नाव येतं जिच्यावरती. ह्याला आहे ना अँटीव्हायरस कोटिंग आहे, अँटीटॉक्सिन कलर आहे. लॉकडाऊनच्या नंतर ह्या सायकल्स निघालेल्या आहेत. त्याच्यामध्ये असं काही व्हायरल इन्फेक्शन मुलांना होऊ नये किंवा आजकाल मुलांच्या हाईट्स खूप जास्त असतात, तर ज्युनियर किड्स सुद्धा ही सायकल प्रिफर करतात. ह्याच्यामध्ये ना अँटीटॉक्सिन कलर्स आहेत, अँटीव्हायरस कोट आहे, त्याच्यामुळे कुठल्याही धुळीतून इन्फेक्शन नाही होत मुलांना. 21 गिअर्ड शिमानोचे आहेत आणि ह्याची खासियत म्हणजे आहेत ना ह्याच्या इनर केबलिंग्स आहेत, तुम्ही इथे बघू शकता, केबल्स बाहेर नाही आहेत त्याच्या.
हा,
आणि त्याच्यानंतर आहेत ना ह्याच्यामध्ये कलर चेंजिंग आहे, उन्हामध्ये वेगळा कलर दिसणार, सावलीमध्ये वेगळा कलर दिसणार, लाईटमध्ये वेगळा कलर दिसणार आणि तुम्ही बाहेर असणार तर तो वेगळा कलर दिसेल.
म्हणजे उन्हामध्ये वेगळा कलर,
तुम्ही स्वतः बघू शकता त्याच्यामध्ये कलर्स कसे चेंजिंग आहेत,
ते बघू शकता शेड मारते बघू शकता जवळ. म्हणजे आता आपण लाईट वरती वेगळा इफेक्ट असेल, बाहेर गेल्यानंतर वेगळा.
वेगळा इफेक्ट असेल ह्याच्यामध्ये. आता तो ब्लॅक दिसतोय, ग्रे दिसतोय आणि पर्पल कलर दिसतोय,
हो हो, तीन कलर.
कलर चेंजिंग होतात.
Thank you.
हे आपल्याकडे सायकलच्या ॲसेसरीज आहेत. ह्याच्यामध्ये फ्रंट लाईट, बॅक साईडच्या lights, locks, fix number lock, high security computerise keys वाले लॉक,
हां हां.
बेल वेगवेगळ्या प्रकारच्या अलॉयच्या बेल्स हव्यात तर अलॉयच्या बेल्स सुद्धा आहेत. त्याच्यानंतर mobile holders, waterproof seat covers आहेत.
हे मोबाईल मध्ये अंदाज कितीपर्यंत येतात?
मोबाईल होल्डर स्टार्टिंग 350 पासून आहेत. डिपेंड आता तुम्ही काय घेताय. अलॉयमध्ये पण आहे, ॲडजस्टेबल पाहिजे ॲडजस्टेबल पण आहे.
मटेरियल कोणतं आहे ते असं फायबरमध्ये अलॉय.
हे अलॉयचं आहे, अलॉयचं आहे. हा, अलॉय हे मटेरियल आहे त्याचं, अलॉयमध्ये येईल. त्याच्यानंतर हे कॉम्बो लाईट्स आहेत, फ्रंट अँड बॅक साईडचं हेडलाईट अँड टेललाईट येईल. हे चार्जेबल आहे. त्याच्यानंतर हे बॅटरीवरती आहे, हे USB आहे. तुम्हाला बॅक साईडचं रिअर लाईट हवं असेल सिग्नलवालं, कुठल्या हा सीटच्या मागे लावतो, कुठल्या साईडला सिग्नल वगैरे द्यायचं आहे ते पण आहे आपल्याकडे.
सीटच्या मागे लावतात ते का?
वॉटरप्रूफ सीट कव्हर्स आहेत. अलॉयचं कॅरियर हवंय, अलॉयचं कॅरियर सुद्धा आहे आपल्याकडे, ते एक्स्ट्रा आपण लावू शकतो.
सही आहे. काय एक्स्ट्रा
हो. त्याच्यानंतर हे पॉकेट पंप आहेत.
हवा भरण्यासाठी पॉकेट पंप.
कोणी रायडिंग वगैरे करत असेल, पंक्चर किट हवंय तर पंक्चर किट सुद्धा आहे. जे सायकलिस्ट लोक वापरतात त्या सगळ्या वस्तू आपल्या इथे मिळतील. त्यानंतर हेल्मेट्स आहेत, प्रोबाईक कंपनीमध्ये आहेत, जे प्रॉपर सायकलिस्ट लोक आहेत.
किती पासून आहे हेल्मेटची प्राइस अंदाज?
हेल्मेट तुम्हाला 1000 पासून स्टार्टिंग आहे. तसं किड्स मध्ये तुम्ही घ्याल, सेफ्टी किट मध्ये वगैरे पण आहे.
ते बघू शकतो.
550 पासून, 350 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
तर चला मित्रो, आपल्या ना त्या ताईने ना खूप छान अशी आपल्याला इन्फॉर्मेशन दिली ह्या स्टोअरबद्दल, युनायटेड ट्रेडर्सबद्दल. तर आहे ना खूप छान छान आपल्याला खूप कधी आपण बघितलं नव्हतं ना अशा टाईपच्या.
तर मित्रो, कॅमेऱ्याची बॅटरी ना पूर्ण लो झाली, त्याच्यामुळे ना मला एंड आहे ना तो नीट करता आला. त्यामुळे आता घरी येऊन आहे ना मी पूर्ण फ्रेश होऊन ना व्हिडिओचा एंड करतोय. तर मित्रो, हा युनायटेड ट्रेडर्स आहे ना डोंबिवली ईस्टला एकदम स्टेशनला जवळ आहे. तुम्ही चालत जरी आलात ना तरी पण जवळ आले हा सायकलचा मार्ट. तर तुम्ही आहे ना स्क्रीनवर आपण ॲड्रेस आणि पूर्ण कॉन्टॅक्ट नंबर वगैरे त्यांचा दिलेला आहे. आणि त्या ताईने ना आम्हाला खूप छान अशी माहिती दिली. आणि डोंबिवलीमध्ये तर ना मध्ये ना मी तर फर्स्ट टाईम पाहिलं की एवढा मोठा शॉप आहे. तर आहे ना तुम्हाला जर पाहिजे असेल ना सायकल, तर सायकल किंवा इलेक्ट्रॉनिक कार वगैरे छोट्या मुलांसाठी, तर आहे ना तुम्ही नक्की तिथून व्हिजिट करा. तर चला मित्रो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना कमेंटवर नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनल सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे आपल्याकडे नवीन नवीन आपल्या चॅनलला ना व्हिडिओ येतच असतात. तर मित्रो चला पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.